नमस्कार मित्रांनो, Bagemedia one मध्ये आपले पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण शिवाजी विद्यापीठामार्फत घेण्यात येत असलेल्या परीक्षेबाबत महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. आपण जर Bagemedia one प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील. शिवाजी विद्यापीठाच्या ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार चोवीस सत्रातील पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या परीक्षा सुरू झाल्या आहेत. दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी विविध अभ्यासक्रमांच्या एकूण दोनशे छत्तीस विषयांच्या परीक्षा वर्णनात्मक पद्धतीने एकशे सत्याऐंशी परीक्षा केंद्रावर सुरळीतपणे पार पडल्या असून या परीक्षांसाठी एकूण पासष्ट हजार सातशे छत्तीस विद्यार्थी उपस्थित होते. आज अखेर हिवाळी सत्रातील एकूण चार परीक्षांचे निकाल घोषित झाले आहेत. परीक्षेसाठी विद्यापीठाने परीक्षेत गैरप्रकार करणाऱ्या विद्यार्थ्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी भरारी पथकाची स्थापना केली आहे. दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी कोल्हापुरात बत्तीस, सांगलीत सात व साताऱ्यात सात अशा तीन जिल्ह्यातून एकूण सेहेचाळीस गैरप्रकारांची प्रत्यक्ष नोंद परीक्षा प्रमाद समितीमार्फत करण्यात आली आहे.